नमस्कार मित्रांनो, आज नवरात्र उत्सवातला चौथा दिवस आणि आज आपण ज्या देवीची उपासना करतो ती देवी म्हणजे कुष्मांडा. यांना अष्टभुजाही म्हटलं जातं. तर कुष्मांडा देवीबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. आधी आपण सर्वप्रथम नावाचा अर्थ जाणून घेऊया. कु म्हणजे थोडं, उष्म म्हणजे उष्णता, अंड म्हणजे ब्रह्मांड. म्हणजे ज्यांनी अल्प हास्यानेच ब्रह्मांडाची निर्मिती केली त्या देवी, त्यांना आदिशक्ती मानलं जातं. त्यांचा वास सूर्याच्या मध्यभागी आहे असं मानलं जातं. म्हणूनच त्यांना तेजस्वी आणि ऊर्जेची मूर्ती मानलं जातं. मित्रांनो, नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपण कुष्मांडा मातेला वंदन करतो. असं मानलं जातं की सुरुवातीला जेव्हा चारही बाजूने अंधारच अंधार होता तेव्हा कुष्मांडा मातेने आपल्या छोट्याशा हास्याने संपूर्ण विश्व निर्माण केलं. यावरून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्याकडे काही नाही, आपण लहान आहोत. पण देवी कुष्मांडा दाखवतात की लहानशा हास्यातूनही, छोट्याशा कृतीतूनही मोठं विश्व घडू शकतं. जग बदलायला आपल्याकडं करोडो साधन आहेत असं नाही, फक्त एक चांगली विचारसरणी, एक सकारात्मक दृष्टिकोन आणि एक स्मित हास्य इतकंच पुरेसं आहे. जसा एक शिक्षक एका छोट्या मुलाला शिकवतो आणि तो मुलगा पुढे जाऊन समाज बदलतो, किंवा आई आपल्या छोट्या कृतींनी कुटुंबाला दिशा देते, तसंच कुष्मांडा मातेने आपल्याला शिकवलं की लहान कृतीतून मोठे बदल घडतात. मी लहान आहे असं कधी म्हणायचं नाही. मी केलेली छोटीशी मदत, छोटा हसरा चेहरा किंवा छोटा चांगला विचार कोणाचं तरी जीवन बदलू शकतो. हीच खरी कुष्मांडा देवीची शिकवण आहे. जय माता दी. असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.